नमस्कार मित्रांनो, 2 दिवसापूर्वी भारताने मोठ्या थाटात चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली आणि देशभरात मोठा जल्लोष साजरा झाला. अर्थातच याचा जो जाळ आहे तो पाकिस्तानपर्यंत गेला आणि पाकिस्तानने वेगवेगळी कारणं, वेगवेगळे आरोप देण्यास सुरू केली की बाबा तुम्ही एकाच स्टेडियममध्ये खेळला, एकाच ग्राउंडमध्ये खेळला, त्यामुळे तुम्हाला बेनिफिट मिळालं. ठीक आहे, पाकिस्तानचं समजू शकतो की ते विरोधी देश आहे आमचा, आमचं भलं त्यांना पाहवत नाही आहे. पण त्या देशामध्ये सुद्धा काही सिनियर खेळाडू आहेत की त्यांनी आपले स्टेटमेंट दिले की बाबा भारत कशाप्रकारे मागील 2-3 वर्षापासून क्रिकेट खेळत आलेला आहे. 2023चा वर्ल्ड कप असू देत, गेल्या वर्षी झाला T20 world cup असू देत, अनबिटन आहे. फक्त एक फायनल जर ऑस्ट्रेलियाबरोबरची वगळली तर एकाही सामन्यामध्ये भारत पराभूत झालेला नाही आहे, हे तिथल्या खेळाडूंनी समजावून सांगितलेलं आहे. <clears throat> पण दुर्दैव असं की आमच्या देशामध्ये जे रोहित शर्माचे विरोधक आहेत, जे रोहित शर्माचा सतत द्वेष करत असतात, त्या लोकांनीसुद्धा तीच री ओढली की एका ग्राउंडमध्ये भारत खेळला म्हणून चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकले. दुर्दैव की आपल्या देशातलेच लोक हे म्हणत आहेत की बाबा एका ग्राउंडमध्ये खेळले म्हणून, कारण जगाला माहीत आहे आपली टीम कशाप्रकारे खेळली. हा जय पराजय हे होतच राहतात, पण आपण जे आहे ना आपल्या संघाशी एकनिष्ठ असलं पाहिजे. आपण जर क्रिकेट खेळाचं समर्थन करतो आहे तर आपल्या संघाचंसुद्धा आपण छातीठोकपणे समर्थन केलं पाहिजे, मग कर्णधार कोणीही असू देत. याआधी पण कपिल देवाने वर्ल्ड कप जिंकला, सौरभ गांगुलीने चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली, महेंद्रसिंग धोनीने T20 world cup असू देत, वर्ल्ड कप असू देत, चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली. आता रोहित शर्मा पण 2 T20 world cup त्याच्या नावावरती आहेत, त्याच्यानंतर 2 चॅम्पियन्स ट्रॉफी त्याच्या नावावरती आहेत. समर्थन करा ना भाऊ, कशाला उगाच त्या प्लेयरसाठी पूर्ण टीमला तुम्ही हे करताय. चांगला खेळाडू आहे, देशासाठी समर्पण करत आहे, देशासाठी खेळत आहे. नक्कीच तुम्ही जर खरोखर देशभक्त असाल तर नक्की संघाचं समर्थन करा. तुम्ही त्या खेळाडूवरती जळता म्हणून विनाकारण संघाला दोष देत बसू नका, एवढं सांगायचं होतं. धन्यवाद.